फक्त पाच मिनिटात होणारी एकदम खमंग कुरकुरीत टेस्टी लागणारी गरमागरम अशी अळूच्या पानाची भजी आज बनवलेत आणि खरंच खूप टेस्टी लागतात ही भजी. एकदा जर खाल्ली ना तर तुम्हाला सारखी सारखी खावीशी वाटतील. तर एकदम अशी कुरकुरीत झालेत पहा. कमीत कमी वेळामध्ये पटकन होणारी रेसिपी आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर अळूच्या पानाची भजे बनवण्यासाठी इथे अळूची पानं घेतलेली आहेत, एकदम ताजी अशी अळूची पानं आहेत आणि त्याचा जो पाठीमागचा देठ असतो तो देठ काढलेला आहे अळूच्या पानांचा. आणि ही पानं स्वच्छ मिठाच्या पाण्याने धुवून घ्यायची आहेत, म्हणजे यावरची जी काही धूळ वगैरे असते ती पटकन निघते, त्यामुळे थोडंसं पाण्यामध्ये मीठ घालून ही पानं स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि धुतल्यानंतर एकदम बारीक अशी चिरून घ्यायची आहेत. तर पानं मी सगळी अशी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहेत पहा. तर चिरलेल्या पानामध्ये एक चमचाभर मी धने पावडर घालते, त्यानंतर जिरे पावडरसुद्धा घालायचे आहे. धने जिरे पावडर घातल्यामुळे खूप छान अशी टेस्ट येते, त्यामुळे मी इथे धने जिरे पावडर वापरले. त्यानंतर एक चमचा भरून इथे ओवा घेतलेला आहे, ओव्यामुळे एक छान असा खमंगपणा येतो. त्यानंतर अगदी थोडंसं लाल तिखट घालते, कारण जास्त तिखट नाही बनवणार, तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार ठेवा. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मीठ घातल्यानंतर आता यामध्ये पाणी न घालता अगोदर बेसन पीठ घालते मी आणि बेसन पीठ जसं लागेल तसंच वापरणार आहे. अगोदर दोन अडीच चमचे बेसन पीठ घालते.
अळूच्या पानांचं आणि बेसन पिठाचं प्रमाण तुम्हाला किती भजे बनवायचे त्यानुसार घ्या. तर इथे पहा, एक साधारण एक सात आठ मी अळूची पानं चिरून घेतली होती आणि त्याला मोठे अडीच चमचे बेसन पीठ वापरलेलं आहे. तर हे अगोदर असंच हाताने मिक्स करून घ्यायचं आहे.
अळूच्या पानामध्ये चुरचुरीतपणा असतो, म्हणजे आपण जेव्हा त्याची भाजी किंवा वड्या वगैरे खातो तेव्हा घशामध्ये असं खवखवल्यासारखं होतं आणि तसं होऊ नये यासाठी अगदी थोडासा लिंबाचा रस घालायचा आहे. तर एक फोड लिंबाची यामध्ये पिळून घेते मी. लिंबू रस घातल्यामुळे याचा चुरचुरीतपणा कमी होतो, त्यामुळे लिंबू रस हा नक्की घालायचा आहे. आणि आता हे मिक्स करून घेते पहा. अजून थोडंसं बेसन पीठ यामध्ये ॲड करते. तर हे चांगलं मिक्स केल्यानंतर यामध्ये अगदी थोडंसं एक चमचाभर पाणी घालायचं आहे आणि पाणी घालून मळून याचा घट्ट गोळा बनवायचा आहे. आपण कांदा भजे बनवताना वगैरे जसं पीठ भिजवतो त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट हे ठेवायचं आहे.
अशा पद्धतीने पिठाचा गोळा बनवून तयार केलेला आहे. भजी बनवण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल चांगलं कडक तापले पहा. तर हे जे घट्टसर मळलेलं पीठ आहे ह्याचे छोटे छोटे अशी भजी बनवायचे. तुम्हाला मोठी जरी बनवायची असेल तरीही मोठी तुम्ही बनवू शकता, पण एकदम छोटी मी का बनवली तर एकदम कुरकुरीत होतात
आणि तळताना सुद्धा अगदी व्यवस्थित तळले जातात. नाहीतर बऱ्याचदा काय होतं की आतमध्ये पीठ असं कच्चं राहतं, त्यामुळे छोटी छोटीशी भजी तळले ना पटकन तळून होतात आणि एकदम छान असा कुरकुरीतपणा येतो त्याला. मैत्रिणींनो, माझ्या चॅनलवरती तुम्हाला नवीन जुन्या पारंपरिक अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज पाहायला भेटतील. तर अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तुमचा एक एक सबस्क्राईब नवीन यूट्यूबरसाठी खूप महत्त्वाचा असतो. तर असं झाऱ्याने एकसारखं हलवत छान अशी खरपूस कलर येईपर्यंत भजी तळून घ्यायची आहेत. कधी जर काही नवीन असं चटपटीत खाण्याची इच्छा झाली तर ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करून पहा, तुम्हाला खरंच खूप आवडेल. तर मस्त अशी कुरकुरीत भजी तळून झालेले आहेत, तर एका प्लेटमध्ये काढून घेते. उरलेल्या पिठाची भजीसुद्धा पटपट बनवून घेते. आणि आता आषाढी एकादशी येते तर त्यानिमित्ताने उपवासाची रेसिपीसुद्धा माझ्या चॅनेलवरती तुम्हाला पाहायला भेटतील. तर मस्त अशी गरमागरम एकदम कुरकुरीत खमंग टेस्टी अशी भजी झालीत पहा, दिसायलाही खूप सुंदर दिसत आहेत. अळूच्या पानांचे गुणधर्म तर सर्वांनाच माहिती आहेत, खूप अशी पौष्टिक असतात अळूची पाने आणि हल्ली मुलांना अळूची पाने खायला अजिबात आवडत नाही. तर अशा पद्धतीने जर भजी बनवली तर अगदी आवडीने खातील मुले. तर कशी वाटली आजची रेसिपी कमेंटमध्ये नक्की कळवा आणि लवकरच भेटूया अशाच नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा आणि असंच काहीतरी नवीन बनवून खात राहा. धन्यवाद.